काय रे वीरा, काय करती?
दादा.
तर आता संध्याकाळचे वाजलेले 6 आणि आता आमचा चाललाय चहाचा टाइम.
दादा.
बाहेर गिरणी लावलेली, त्याच्यामुळे आवाज गिरणीचा येत असेल थोडा तुम्हाला.
पाय दाबायला. हे बघ, तिचे पाय दुखायला पाय ना.
पण आता इकडं चहा पण ठेवलाय आणि वीरा इकडे खेळू राहिली आजीसोबत आणि तिच्या मावशीचा फोन चालू आहे, त्याच्यामुळं ती बघा कशी मोठ्याने ओरडती.
हा. काय बघ, पाय दाब, हे पाय दाब.
पाय दाब म्हणते मम्मी.
काय म्हणती?
पाय दाब. जोरात आवाज देऊन शिवाय.
मग ती दिवसभर किती काम करती, तिला मग आता पाय दुखत असेल तिचा,
बाई, पाय दाब.
पाय.
आहे ना वीरा?
ए, ऐक ना, पाय दाब म्हणते, पाय दाब.
दिवसभर पाय दुखतो ना? हा, डोकं पण दुखतं, पाय पण दुखतं, अजून अजून काय काय दुखत?
पाय बरं का. ते बाई कशी पाय बरं का, आता मला म्हणून दाबा. काय काय पाहिलं का? पाहिलं का?
बघितलं, आजी कोण पाय दाबून घेते नात.
बाई, तू गंमत पाय बरं का, परत गंमत पाय हा.
लय हुशार आहे ते.
आज तरी सकाळी शिकवलं मला तिथेच झालं होतं.
ते बाय दाब.
हे बघ, आता उभा मला टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
हे पाय दुखत्या. लांबू अशी लांबू, अशी लांबू. हा, मग आहे ना, करीत नाही ऍक्टिंग.
काय रे बाबू, काय म्हणजे सोनू का काय करतोय?
आता पाय बरं का, आता आता पाय बरं.
पाय दुखत आहे तुझे? पाय दुखत आहे, आजी कोण दाबून घेते आता. आता परत आजी का दाबायचे? हा, आजीचे दाबा तू. हो का का हा हा, पाय दाबू, काय करू? डोकं दाबू, डोकं दाबू, पाय दाबू, हात दाबू, काय करू?
पाय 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 चालून चालून थकले.
हे दुखतो, हे पाय दुखत असे हे हे.
चालले आता खेळायला.
हा, ती मावशी म्हणती वीराचे पाय दुखत आहे.
पाहिलं ना? अगं, हात तरी ती वडी ती नाही, पाय दाब म्हणती.
हे
सकाळी तर म्हणले तिला असे पाय दाबू, पाय दाबू, तिथं करू.
अगं, काय झालं सकाळी?
आता स्वयंपाक करायचा आहे ना मग.
टाकी टाकी
शेतातला काहीच नाही बनवलं आम्ही लय दिवसापासून. म्हणजे मेथीची भाजी वाळून गेली, भाजी पालक पण गेला तसाच.
हात का.
आणि आता म्हणा भेंड्या आल्या, म्हणलं त्या जातीन वाळून, त्यापेक्षा आपण आहे ना आणून करू म्हणलं.
उद्या कांद्याची भाजी तरी करू सकाळी.
चल, भेंडी आलेली भरपूर.
कांद्याची करायची.
कांद्याची नको करू भेंडी आता जाऊ.
हा, सकाळी करू कांद्याची.
नाही ना, त्या भेंडी करू ना भेंडी.
हा, भेंडी करू, भेंडी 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 भेंडी.
चलो.
2 मिनिटं घ्या हिला.
चलो ग हिरोईन, चलो.
हा, हिरोईनीला घ्या.
काका काका काका.
का ग, कशाला घेतलं म्हणती?
हा, आई येणार आहे, आई येणार आहे.
मला पण यायचंय ना.
नुसतं हे नाही का करू नुसतं. अगं येणार आहे बाबू.
चल.
नाही नाही नाही, येणार नुसतं.
तुला मम्मी नाही आवडत का वीरा?
आजी आजी का लागते का तुला?
तुला मम्मी नाही आवडत? मम्मी खेळायला नाही आवडत तुला?
आजी का लागते ग बाबो?
हा, मम्मीपेक्षा
अरे, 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 अरे. वाघ आला, वाघ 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 आला, वाघ आला, वाघ.
घाबरली, घाबरलं ना ग.
हड हड, चल बाहेर चल, तू बाहेर चल, तू बाहेर चल, तू बाहेर चल आशू.
बाहेरच्या लाईट लावायच्या राहिल्या.
तेवढं गिरणीचं बटन बंद करा हो.
वाव, काय फ्रेश वाटते बाहेर आज.
गिरणीचं बटन बंद करा.
है ना?
हा.
एवढं भारी वाटतंय तसं, क्लीन क्लीन मस्त दिसतंय आणि लोकेशन तेवढं भारी झालेलं आहे. सगळीकडे हिरवळ हिरवळ नजारा.
आणि
बा, आजीलाच पाहते खिडकीतून.
हम्म?
आजीलाच पाहते खिडकीतून. तिथं आजी दिसत, दाखव ना आजी. गेली मम्मी तिकडे.
तिचं हिचं लक्ष फक्त तिकडे. मे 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 मे.
तुला मम्मीकडे काय प्रॉब्लेम आहे? हा, मम्मा नाही आवडत तुला?
मम्मी नको.
मम्मी का नाही आवडत मग? मम्मी कोण आजी जायला का बरं आवडत? सांग आधी सांग.
ऐ ऐ ए बुबू आला, ए बुबू आला आशू.
म्हणजे कसं तुला अवघड आहे.
तू असं कर, मम्मी किती तिला, तू तोड त्या बँड्या.
तोडीन ना मग मला काय.
सरळ सरळ.
नाही, चपला तिकून काय मी तिकून येते.
हे इथं आहे ना.
तर वातावरण एवढं भारी झालेलं आहे ना, मस्त असं वाटतंय. चल ना मम्मी, का बरं तिकडे चालली? चला भेंड्या आणायला, भेंड्या रानातून भेंड्या आणायला चालली अशी रानातून. असे 20 रुपये फायदा केला हो भेंड्यांनी.
कायचा?
20 रुपये पावशेर आहे ना, पावशेर निघतील का?
हा का?
काय ना बाई, मी पाहिलं.
तुम्हीच पाहिलंय ना?
मी पाहिलंय बाबा, मी पाहिलंय. म्हणजे त्या तोडायचे आता आणि त्यांना पाणी लावायचंय भरपूर.
बाई, याला गेलं मोठाले झाले,
लई
<laughs> तू
त्यांना फुलं बिलं आले.
सगळं खालते पाय नका देऊ.
हा ना, या बघ.
तू बघितलंच नाही ना?
नाही.
मम्मी गेल्यावर चक्करच नाही.
अगं पालक भाजी फुटली, कापून नेली.
हे बघ भेंडी अशी.
खरंच का?
एवढ्या एवढ्या झाडाला भेंडी आली?
मग
केवढे राहते भेंडीत झाड? लय मोठे राहते ना.
बाया मी म्हटलंच, मला वाटलं भेंड्या आता कस काय आल्या.
दरभर मला नीट तोडावं लागेल.
मी हा तो
ते झाड धरावं आणि झाड यायचं उपटून.
हा छोट एवढं एवढ्या झाडांनाच भेंड्या आल्या.
पाय ना किती छोटे झाड आहे तरी भेंडी आले.
मला तर नवलच वाटलं भेंड्या.
<laughs> हे बघा इथे ह्या झाडाला आहे. अजून कोणत्या कोणत्या झाडाला?
पुढं आहे.
आहे ना पुढे. हे बघ इथे एक एक त्या तुमच्या समोर.
पुढे ती छोटी नाही होईल ना मोठी.
हा घ्या ना, त्याला काय होतं, घ्या परत मोठीच होऊन जाईल.
बरे घ्या ना. हे काही निबारच झालेलं आहे.
काही नाही, पण त्या घरचे आहे, हेल्दी ते.
घरचे असले मग काही निबार खायच्या.
खरंच बाई, मी तर गेले तो नव्हते हो. मी तिकडे गेल्यावर सगळंच माळव आलं. पालक भाजी पण हे बघ, किती मस्त आहे, कोवळी बसले. हो, या इथं दोन भेंड्या आहे.
हा, ते आता लय मोठे झालेले,
छोटे आहे ते नका.
नाही मोठाले.
मोठे झाले पण निबार झालेले.
हा हा, त्या ना
हा.
ते बघितलं.
अरे मला तर नवं वाटत राहिलं. इथं ते पाणी.
खुरपायला आलते तेव्हा तर काहीच नव्हतं त्यांना.
मम्मीला नवल वाटलं मग 10-12 दिवस झाले मम्मी.
हे घ्या ना, या दोन घ्या ना आता.
किती भेंड्या निघाल्या एवढ्या झाडांना.
मला तर नवलच, खरंच नवल वाटलं. मी म्हणलं, मी तर गेले तेव्हा काहीच पत्ता नव्हता.
किती छान वातावरण झाले, वाव.
किती झाल्या बघ.
सगळ्याच तोडून घ्या हो.
हा बा, काकडीचा वेल आहे बरं का.
मस्त झालं. हा.
बर का.
हा बा हा.
इथं आलं तिला भेंडी नाही, काकडी काकडी.
पप्पा, हा पाहिलं का? पप्पा म्हणे हा का, हे खरंच गबळ पाहिजे किती झालं.
हम्म.
गावठी भेंडी आहे बरं का, एवढ्या एवढ्या झाडांना चालेल.
काय मस्त झालेला आहे नजारा, आहा.
आता हे फुलं आले ना याला, हे दोडक्याचं असं बहुतेक. आपण आलं की नाही ह्याचेच कवळे कवळे आहे ना ग.
हम्म.
करायच्या भाजी.
इकडं असं आहे.
धर. गवार पण आलेली भाऊ.
पावशर पावशर भेंड नाही आल्या.
एवढ्या भेंड्या झाल्या इतक्यात.
गवार आलेली.
कुठे?
हे काय?
शेंगा आल्या तिला.
हे काय फार भरलंय गच्च.
घ्या ना मग, तोडा ना, त्याच्यात टाका.
काय?
हे बघ, गच्च भरलेलं आहे.
मी तोडू का?
मी तोडितो ना.
तोडा मग. आपल्याकडे आहे ना गवारीच्या शेंगा, त्याच्यात टाकू, मिक्स करू, आहे का नाही?
हम्म.
गावठी बी वाटते, छोटे छोटे झाडांनाच ते लगेच लगेच येते वाटतं.
गवारे मस्त आली. गावठीच्या गवारे काय?
हा, गावठी ना.
हम्म, गावरान.
गावरान मेवा खाओ.
ए वीरू, वीरूला आळस आला. तुला ते भेंडीने आग होते हाताची.
ती गावठी बाई, काटे त्याला.
धर.
अजून कुठे का?
अगं इकडं पुढं दोन तीन.
असं ना अजून पपईचं रोप आलं ना लावायला ते बाई. आहे ना हो?
हम्म.
इथं आहे, यालांमध्ये काय असेल बाई, इथं आहे एक गौरीचं झाड.
काय छान मस्त दिसतंय ना एकदम लोकेशन.
शेंगा आहेत पण त्याला. फुलंच नाही. निंदून घेईन गाड्या मी आता.
हा, इकडं पण झाड आले, तुम्हाला दाखवते भाजीपाला.
उद्या सकाळी दंडच निंदून घेते मला पाणी सोडून.
पाणी सोडावंच लागणार उद्या.
आत्ता लावला तुम्ही बघितला असेल तर इतक्यात आला पण.
आणि अजून जिथं जिथं रिकामे आहे ना तिथं तिथं टोकून देते.
वेल लय झाले पण मोका डांगरण भोपळ्याचे नुसते.
का हो? हे पपईचं रोप पहा ना.
बघितलं.
बाई, मेथीची भाजी एवढी हे होऊन गेली तरी कोणी खाली नाही.
बी आलंय आता, बी धरावं लागन.
हे बाय, पपईचं रोप पाय.
हे बघ.
हे तिघांना ही कसली वेल आहे हो?
ही अशी
कोणतं ते आहे ना का ते डांगराचं भोपळ्याचं का तरी आहे.
ही अशी भाजी ढवळी का म्हणून दिसते हो?
अरे ते जे पाणी उडल तिच्या.
कसलं पाणी?
हे याचं स्प्रिंकलर.
हिला जर कापून घेतली तर खालून फुटन.
पण आता त्याला बी आलंय ना, राहू दे ना.
तसं नाही, खालून फुटन.
बी काय करायचं आता आपल्याला?
बी धरायचं.
आपण दुसरं टाकून खायला जाऊ दे, राहू दे.
टाकायचे ना मी आता.
हाय ना, एवढी वाया गेली.
वाया नाही, तिचं बीज निघन जरा येडी.
हाय का?
मग.
पण आपण केली नाही ना एवढी घरची असं नाही ना ग.
धर.
हा ना ग.
एकदा मेथीची भाजी तशी तर विकतची आणू आणू खायचो. नसला का माणसाला ते विकत आणू वाटतं लय.
उद्या इकडे निंदायला येते गाड्या.
चला.
<laughs> मम्मीला आले कुठं नाही पण.
बरं आहे ना, पण घरचा भाजीपाला
गवत काढायचा.
इकडे बघितलं का, कोबी केवढे झाले.
हम्म.
हा, त्याला गड्डे येतील छोटे छोटे.
आता हे फुलं आले, याला येऊन जातील नाही का?
सगळ्याला.
या इकडे या, एक कळी लागली अहो. नाही लागली.
अरे, कुणी वाकवलं काय नाही याच?
CCTVत पण.
हा, CCTV का बरं खरंच कोणी वापरलं?
मस्त भाजीपाला आलेला आहे.
मिरच्या काय आता येतील मिरच्या हो?
हा.
मिरच्या नाही, मिरच्या आता येतील पुढच्या
हा, आता लागेल ना. आता त्याला आहे ना एक फवारा मारू ना.
मारा ना खरंच फवारा.
मिरच्या, कोबी, वांगी, मेथी.
या सगळ्याला. एक फवारा मारायचाच आहे. ते पानं असे आखडले बघा त्याची, असे फ्रेश पानं पाहिजे.
आता आमची ही सेकंड भाजी. एकदा आम्ही मेथी नाही, पालक बनवली होती ना.
केलती ना मेथी, मेथी केली होती.
मेथी, पालक आणि आता हे तिसरे भेंडे बनवतोय तिसऱ्यांदा.
पालक तू आता पण करू शकते, पालकाची रेडी आहे लगेच.
घरचेच पालक.
हा ना.
पालक लगेच करू शकते.
मग करून घ्या ना, सकाळी घेऊ ना, खुडून घ्या ना.
सकाळ
परत नेती नाही कोणी.
पालकाला कापले तरी चालतं.
शिवाय तेज तेज डायरेक्ट.
घ्या कुडून, परत कोण येतं उद्या म्हणता म्हणता तिला 8 दिवस जायची.
मी सतीला कापून दिलती ना, मग ती फुटली पाहिजे एवढी.
हम्म.
कापल्या परत परत फुटते अजून.
हा.
शिवाय किती ताजी बघितली की तू?
मग आता एवढ्या भेंड्या निघाल्या.
बाई, बाजारात फार नसते कांदे पाय.
एवढ्या भेंड्या कितीच्या? 15 एक रुपयाच्या असत्या ना?
20 रुपयाच्या भेंड्या.
20 रुपयाच्या.
20 रुपयाचे नाही, 30च्या. मी ते एवढ्या एवढ्या 30 रुपयाच्या आणले.
आणि पालक 10ला असेल ना, 10-15.
पालक 10लाच. उद्या पण मी लवकर आवरते, मेथी टाकते, कोथिंबीर.
हा वेल कशाचा? डांगराचा?
हा, का असतं रे असं?
डांगराचं असं नाही तर मग भोपळ्याचं असं.
हा बाई, एकाच याचं एवढं निघालं बाई, झाली भाजी.
हा ना.
किती लाद भाजीला आपल्याला.
खरंच बाई, घरचं केल्यावर काय वाया नाही जात नाही का ग?
हम्म.
आता बघ, मिरच्या आणावं नाही लागायच्या.
हम्म.
आपल्याला लाल मिरच्या लागतेच ना. लाल झाल्या का तोडायच्या आणि वाळायच्या. लसण लसण ना किती भारी आला. नाही, लसण काय किती भारी आला.
हा, लय भारी आलाय लसूण.
आपल्याला खायापुरता लसण आहे.
एकदा माझ्या लग्नाच्या आधी मम्मीने आम्ही रताळे लावले ते ना.
हा, रताळाचं रोप कुठं भेटत हो?
आणि सांगितलंय घरी मी.
आणि नाही का लावले आणि मम्मीला वाटलं आलेच नाही ते. आणि काहीतरी करायला ना, विहिरीचं काम करायला काढलं होतं आणि ते उकरलं आणि मग खालून रताळे आले.
आणि ते विहिरीचं काम करायला. तिथं तिथं बकर रताळे आले आणि मी वरच वाट पाहते रताळे.
आणि मग मी वरच पाहते रताळे कधी येते, रताळे कधी येते.
बस का एवढी?
मला माहितीच नव्हतं रताळे.
बस का?
हा, बस.
घ्या ना अजून थोडं.
जमिनीत रताळे येते नव्हतं माहित नाही.
बटाटेवाणी येते, बटाटेवाणी खाली.
झाली रताळे.
अहो, हे अशा दंडाला अशा पोटा पोटाला बटाटे लावू का?
मला पण बटाट्याला वेळ लागतो.
जायला लागा ना घे, तसंच पडेल ना दंड.
नाही, तसं नाही, परत बा दुसरं काही करायचं मोडता नाही येणार असं.
इकडे काय करायचं या दंडाला?
मग करा ना.
आता तसं बी आपल्याला आहे ना, काही करायचं असलं ना, हेच खुरपून घ्यायचं आणि याच्यातच टोबून द्यायचं.
बस झाली ना.
घेऊ दे. सोपूची इथं केली ते भारी झालती हो.
पालक ना.
हा.
आपण इथं गेलती का ग?
उहुं.
नाही केली.
केलीच नाही आपण.
नाही, पालक केलीच नाही वाटतं.
सपूला दिलती का आपण?
हम्म.
चला आपण करू आज ज्वारीच्या भाकरी सांगते, एकच नंबर लागल ही.
हा, आबासाहेब म्हणे बाजरीचं नका दळण करू, ज्वारीचं का मला लई खावं वाटलं, मग ज्वारीचंच केलं.
हम्म.
ज्वारीच्या भाकरी सोबत एकच नंबर लागल.
ज्वारीची भाकर करणार आहे आज आम्ही.
हे इथला पण चालू केलं.
वातावरणच एकदम भारी झालेलं आहे.
तो जोडावाच लागल ना तिकडे जायच्या आधी आपल्याला.
मस्त लोकेशन दिसतंय.
आता उद्या आपल्याला हे ठेवा लागणार, हे
हम्म.
उद्या नाही, संध्याकाळीच पाहू आता ठेवून देऊ.
असं ठेवून नाही चालणार, आहे का नाही ग?
हे ठेवायचं राहिले अजून.
कारण आहे ना,
असं वाटतं हा सीन कुठला तरीच आहे ना.
हम्म.
असं वाटतं हा सीन कुठला तरीच आहे.
कुठला नाही, आपल्याच बांगल्याजवळच आहे, चल.
असं वाटतं कुठं तर फिरायला चालू
हा, म्हणजे साईडचा माहिती आहे, आकाश किती छान झालेलं आहे पाय, किती छान वाटतं. असं वाटतं फिरायला आलोय आम्ही.
बाई, ते झाडामुळे तिथं आकाशच दिसत नव्हतं, पिपळाच्या झाडामुळं असं ढग दिसतच नव्हतं.
हा. तिथं कोळपर्यंत नव्हतं दिसत.
माई, मी कुठं जायचे?
हा.
तिकडे रस्त्यावर जायचे, ते एक चांदणी निघत बाई पहाटे.
हा ना. हे बघ, एक चांदणी आली पाय बरं. एकच दिसत दिसली का तुम्हाला व्हिडिओ? एक दिसली हे वर पाय.
कुठं ग? हा, ते शुक्ल शुक्र शुक्ल तारा आहे ना, ते बघितलं ना पहाटे किती चांगलं असतं.
दोन आहे, बऱ्याच आहे का? बऱ्याच आले. हा.
मी ते पाहसाठी रस्त्याला जायचे.
हा. <laughs>
दुपारच्या झाडाखाली.
चला तर मग आता.